नमस्कार, मी सुरेश भुजबळ. आपण आहोत आता नगर लोकसभा मतदारसंघात. आपण शेवगाव ह्या गावी आलो आहोत. ह्या गावी काही लोक बसलेले आहेत. आपण समजून घेऊया इथं कोणाची हवा आहे. इथं काही आता दोघंजणं तरुण दिसत आहेत, यांची क- नक्की कोणाकडे क- कल आहे, तरुण काय करतात, मिसळ करतात. नमस्कार.
नमस्कार.
अ, सध्या इथे कोणाची हवा दिसते, काय सांगाल?
सध्या आमच्याकडे तर विखे साहेबांचीच हवा आहे, पण अं, यंदा काय आमचं मतदान कर केले जाणार नाही आम्ही. कारण
का बरं अ, विखे साहेबांची तर हवा आहे आणि मग मतदान करणार नाही असं का?
कारण आमचे पाटील जसं आदेश देते तसं आम्ही करणार आहेत सध्या तरी.
अ, म्हणजे कोणते पाटील?
मराठा मराठा आरक्षणमुळं आम्हाला काय पाटील जे सांगते तेच करू शकतो आम्ही सध्या. आम्हाला आरक्षण द्या, तुम्हाला मतदान देऊ आम्ही, सगळं देऊ, तुम्ही म्हणता ते करू, फक्त आरक्षण द्या आम्हाला.
म्हणजे आरक्षण मिळाल्याच्या नंतर मतदान करणार?
हो.
दादा, तुम्ही काय सांगाल?
मी तर मराठा समाजाचा नाही आहे.
हां, पण तरी इकडं कोणाची हवा आहे? इथं कोणाची हवा आहे?
हवा मला तर वाटते दोघाची बी सध्या.
दोघं कोणाकोणाची?
सुजय दादा आणि लंके साहेब.
दोघांची हवा आहे. तुम्ही काय सांगाल?
माझं तर लंके साहेबालाच प्रतिष्ठान जरा.
नमस्कार.
नमस्कार.
इथं कोणाची हवा आहे?
सुजय विखे.
सुजय विखेंची हवा आहे.
हो.
अ, कोणकोणती कामं केलीत म्हणून हवा आहे?
त्यांनी चांगले कामं केले पाच वर्षात.
चांगली कामं केलीत.
हो.
पाच वर्षात कामं केलीत.
हा, कामं केले, काम चालू आहे त्यांचे काम आहे.
तुमचं नाव काय?
भाऊसाहेब केदार थाटे, था थाटे वाडगाव.
भाऊसाहेब केदार. हां, अधिकार आहे का नाही तुला?
हो, आहे ना.
हां, तू नवीन मतदार आहे?
आहे ना. हो, यंदा नवीनच, मागच्या वर्षी रजिस्टर झाले.
हां, इथं को कुणाची हवा आहे?
इथं बरेच जणांचे आहेत. कोणाचे पाहिजे?
नाही नाही, आता सुजय विखेंची हवा का लंकेंची हवा? कोण उभे?
लंकेंची हवा आहे, लंकेंची.
लंकेंची हवा आहे.
कार्यकर्ते जास्त सुजय विखेचे आहेत
हां, इथं कार्यकर्ते सुजय विखेंचे जादा आहेत आणि तरुणांमध्ये लंकेंची हवा.
पण. हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
या मतदारसंघात कुणाची हवा आहे, काय सांगाल?
आता तसं बघितलं तर दक्षिण मतदारसंघ भाग हा भाजपचाच आहे, परंतु ह्यावेळेस
हां हां. हं.
सत्ता परिवर्तन होईल असं दिसतंय.
का बरं, काय कारण?
कारण सुशिक्षित बेरोजगार लोकांना, शेतकऱ्यांना मालाला भाव नाही, ज्या गोष्टी बोललेत त्याच्या पुढं जा हे झालं नाही.
हां हां हां
आणि तळागाळातला माणूस आपल्याला आज माझ माझ्या अडचण आली तर मी कॉल केला तर मित्र येतो.
हां
तसं लंके साहेबांनी त्या कोरोनाच्या काळात लोक मरत होते आणि त्यांनी तिथं आरोग्य मंदिर काढले शरद पवार साहेबांच्या नावाने.
हां हां
त्यामुळं लोकांना जीवदान भेटलं तर जर ज्या ज्या माणूस जर जीवदान देतोय तर त्या त्याचे उपकार कुठे भेट करणारच ना लोक.
कोरोनाच्या काळात सुजय विखेंनी रेमडेसिवीर मिळत नव्हतं, ते तर विमानभर रेमडेसिवीर वापर ते हां
अहो जे रेमडेसिवीर मिळालेत ते रेमडेसिवीरचे साईड इफेक्ट पण झाले ना. आता सगळ्यांच्या का कोणते कोण साईड इफेक्ट झाले मला सांगा ना. त्याचे दुष्परिणाम पण झालेच ना.
नाही नाही करोना नाही नाही कोरोनाच्या काळात ऐका ना,
रेमडेसिवीरमुळे काहींचे कमरेखाली गेलेत, डोळे गेलेत. तुम्ही दिलेत पण त्याचे साईड इफेक्ट पण झाले ना, विरोध आहेत ना.
मी स्वतः.
रेमडेसिवीर गेल्यानंतर त्याचे दुष्परिणाम झाले, त्यावेळेस तुम्ही साथ दिले. आता दुष्परिणाम झाले तर विखे साहेबांनी काय केलं त्यांच्या बाबतीत, त्याच्यावर काय ॲक्शन घेतली? जे दुष्परिणाम झाले ना त्यांना तुम्ही काही निधी दिला का शासनाकडून मिळून? पण आज किती कोणी काय म्हटलं तर काळ्या दगडावरची रेष आहे, लंके एक हजार एक टक्का मतांनी निवडून येतात. ठाम आहे आम्ही. लंके साहेब एक हजार एक मताने येतात. तळागाळातले कार्यकर्ता, सर्वसामान्य माणूस आहे, येणार म्हणजे येणार.
खरं तर आपण इथं खूप जणांच्या प्रतिक्रिया घेतल्यात. काही जणांचं लंके साहेबांच्या बाजूने मत आहे, काही जणांचं विखे साहेबांच्या बाजूने मत आहे, काही जणांची नाराजी आहे. जी नाराजी आहे तर आता तरुण मतदारांचा जो कल आहे तो लंकेंच्या बाजूने दिसतोय, परंतु इथं विखेंचं प्रस्थ खूप मोठं आहे. निवडणूक जी काय पुढे गाजणार आहे ती शेवटच्या टप्प्यात निवडणूक कोणाच्या बाजूने कल देईल हे पाहणं गरजेचं राहील. Suresh Bhujbal, A B news network, Shevgaon.